नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. सध्या संपूर्ण जगात पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. या रमजानच्या महिन्यात प्रत्येक मुस्लिम बांधव इमान इतबारे अल्लाची इबादत करताना पाहायला मिळतो. आज याच दिनाचे औचित्य साधत vangni शहरात खान साहाब चॅरिटीच्या वतीने सामूहिक इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. याचे मुख्य आयोजक हे अनिस खान व असलम खान यांच्यातर्फे ठेवण्यात आले होते. यावेळी vangni शहरातील समस्त मुस्लिम बांधव व हिंदू बांधव एकत्रित येऊन इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झाले होते. पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना करून दुवा मागितली जाते. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपवास करतात. उपवास सोडण्यासाठी रोजा इफ्तारचे आयोजन केले जाते. यावेळी शेकडो मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी लहान थोर प्रत्येक जण या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झाला होता. मुस्लिम बांधवांसाठी फलाहार व मांसाहार सोबत शीतपेय देखील ठेवण्यात आले होते. खरं तर इफ्तार पार्टीच्या निमित्ताने समस्त मुस्लिम व समस्त हिंदू समुदाय एकत्रित आल्याचे vangni शहरात पाहायला मिळाले. सालाबादाप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचे आयोजन करून सामाजिक सलोखा जपला गेला. यंदाचे इफ्तार पार्टीचे दुसरे वर्ष असून यावेळी thalakvartaचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी उपस्थितांशी संवाद देखील साधला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, vangni.
أشهد أن محمدا رسول الله.
संपूर्ण देशासकट जर आपण पाहिलं तर पवित्र रमजानचा महिना सुरू आहे आणि याच महिन्यात जर आपण पाहिलं तर रोजा जो आहे तो प्रत्येक मुस्लिम बांधव आपल्याला धरताना पाहायला मिळतो. याच दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत vangni शहरामध्ये. या ठिकाणी khansahabcharitebletrust तर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी आयोजक असणार आहेत. आपण पहिले आयोजकांकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत असलम भाऊ असणार आहेत. हर साल की तरह इस साल भी इफ्तार पार्टी का आयोजन किया गया है और हिंदू मुस्लिम एकता हमें देखने को मिल रही है, एक सामाजिक संदेश भी दिया जा रहा है. क्या अधिक जानकारी देना चाहोगे?
vangniमध्ये हिंदू मुस्लिम एकताचा प्रतीक म्हणून सालाबाद प्रमाणे दरवर्षी असलम खान, खानसाहेब चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना इफ्तारची पार्टी देतात एकोपा राहण्याकरिता, आणि नेहमी राहील आणि आम्ही नेहमी देत राहू. आमचा vangni गाव हा एकोपाचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र येऊन दरवर्षी इफ्तार पार्टी करतो.
निश्चितच आपण पाहिलं तर हिंदू आणि मुस्लिम यांचं एकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षी खरं तर आपण पाहिलं तर हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, मोठ्या संख्येने इकडे येऊन इफ्तार पार्टीचा जो आस्वाद आहे तो आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. काही आणखीन बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून हिंदू मुस्लिम एकता जपली जाते देशामध्ये, राज्यामध्ये आणि vangni शहरामध्ये, काय अधिक माहिती?
असलमभाई खान आणि अनिसभाई खान यांनी हा एक चांगला इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. हिंदू मुस्लिम भाई भाई हा एक संदेश महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. <clears throat> मी रमजान ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. रमजान पवित्र सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
निश्चितच काही आणखी मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. पवित्र रमजानचा महिना सुरू आहे आणि प्रत्येक मुस्लिम बांधव.
सर्वप्रथम तर vangni शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच पवित्र सुरू असणाऱ्या रमजान महिन्यात आज आपण पाहता आपले मित्र सामाजिक क्षेत्रातील अनिस खान तसेच असलम खान यांनी vangni शहरात एक सामाजिक सलोखा जपावा म्हणून इफ्तार पार्टीचं एक चांगल्या प्रकारे आयोजन केलंय. समाजात एकोप्याचं, एकीचं एक चांगला मेसेज जावा हाच या पार्टीचा उद्देश आहे. व आज आपण पाहता सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील व प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती इथे मित्र म्हणून त्यांच्या या इफ्तार पार्टीला मान देऊन हजर आहे. याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निश्चितच खरं तर आज 25वा दिवस आहे रमजानचा आणि प्रत्येक मुस्लिम बांधव जो आहे तो या दिवशी रोजे ठेवत असतो, अल्लाची इबादत करत असतो आणि अखेर जो असतो तो इफ्तार पार्टी या ठिकाणी आयोजन केले आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित, शेकडोच्या संख्येने आपल्याला उपस्थित पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी नमाज देखील, सामूहिक नमाज देखील झाला आणि त्यानंतर जो आहे सर्वांनी रोजे सोडून या ठिकाणी इफ्तार पार्टीचा आस्वाद देखील घेतला गेला. काही आणखी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून इफ्तारीचा आस्वाद घेतलाय, का अधिक माहिती द्याल?
अनिसभाई खान आणि असलमभाई खान हे सालाबादप्रमाणे इफ्तार पार्टी मुसलमान लोकांनाच नाही तर वांगणीतल्या प्रत्येक जणांना, जे हिंदू असतील, जयभीमवाले असतील, इतर कोणत्या कास्टचे असतील, सगळ्यांना बोलून इफ्तार पार्टी देतात. त्यासाठी यांच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि रमजान ईदचा महिना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
भाई, क्या कहना चाहोगे, इतनी पब्लिक आज यहाँ पे आके इफ्तार का आस्वाद ले रही है, क्या क्या कहना चाहोगे?
बहुत अच्छा लग रहा है और इस बात की बहुत खुशी है कि सब लोग सब धर्म के लोग इसमें साथ देते हैं और बहुत अच्छे से सपोर्ट भी करते हैं और आते भी हैं यहाँ पे।
दूसरा ही साल है और इतना अच्छा रिस्पांस मिल रहा है. आने वाले सालों में क्या लगता है कि किस प्रकार के सामाजिक जो एकता है वो किस प्रकार से आपकी तरफ से की जाए?
हम तो यही चाहेंगे कि भाई हमेशा ऐसे ही कार्यक्रम रहे और ऐसे ही जो पब्लिक आती है, समाज, सब समाज के लोग जो आते हैं वो ऐसे ही बने रहे। हमारी तरफ से ये मैसेज रहेगा इन लोगों को और यही सब हमारी इच्छा है ऐसी।
जर आपण पाहिलं तर खान साहेब
और ये दादा साहब बैठ।
राहू द्या. सर्व मुस्लिम बांधव यांना पवित्र रमजान आणि इफ्तार पार्टीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
जर आपण पाहिलं तर खानसाब चॅरिटीकडून दरवर्षीप्रमाणे यंदा देखील रमजानच्या पवित्र दिनानिमित्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले आणि शेकडोच्या संख्येने मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव देखील या ठिकाणी उपस्थित राहून हिंदू मुस्लिम एकता कुठेतरी जपली जाते. हा एक सामाजिक ऐक्य आहे, हा एक सामाजिक मेसेज आहे आणि तो
प्रथमतः सर्वांना नमस्कार करतो. जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, माझे मित्र असतील कलीम, आणि एक चांगला असं आयोजन केलेलं आहे त्यांनी. एक एकोप्याची भावना हिंदू मुस्लिम बांधवामध्ये तयार व्हावी आणि वांगणीमध्ये असंच वातावरण नेहमी करत राहावं. माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.